ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
अबे टिटवीचे पोट्टे हो, रातभर कुठे हुंदळत होते रे तुम्ही?
ओ डॅड, गाव हुंदडत नव्हतो राहिलो आम्ही दोघं.
मग रात्यानं कुठं जात असतं रे तू आणि हा तुझ्या हुल्लर दोस्त?
ओ डॅड, माझ्या दोस्ताला काही म्हणायचं नाही, सांगून ठेवला मी. हे दोस्त माझी जान आहे.
अबे भंटोला, तू आणि तुझ्या हा भंडोल दोस्त एक दिवस माझी जान घेऊन टाकतील ना.
ओ डॅडी, आम्ही काय आमच्या ATM ची जान घेऊ?
हा, काय म्हणलं ते?
तुम्ही तर आमची बँक आहे ना हो डॅडी, तुम्हीच जान कायले घेऊ आम्ही?
अच्छा, म्हणजे मी तुमचं ATM, तुमची बँक असं. अरे काय रिकामचोटपणा करायला गेले तुम्ही काल?
हो डॅडी, आम्ही गावातले सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो, म्हणून तर आम्हाला साऱ्या गावात हिंडा लागते.
अबे फुकणीचे हो, प्रॉब्लेम सॉल्व्ह करता की तुम्ही गावात प्रॉब्लेम करून ठेवता बे?
हो अंकल, आता लोक आम्ही गावातले काही प्रॉब्लेम सॉल्व्ह केले म्हटलं.
अबे घुटण्यात दिमाग, तू तर बोलूच नको. तुझ्या नुसतं थोबाड पाहिलं तरी तुला कुत्र्यासारखं पडून पडून हाना वाटते मला.
हो डॅड, माझ्या दोस्ताचा एवढा खालच्या थराचा अपमान मी कधी सहन करून घेणार नाही.
अबे गध्याच्या बच्चे हो, एवढे मोठे मोठे झाले तरी बापाच्या जीवावर खाता, काही काम धंदा करा ना बे. हा काय नुसतं गावात हुंदडत बसता तुम्ही?
ओ डॅड, तुम्हाला किती वेळा सांगेल आम्ही, हं? आम्ही रिकाम तिकडे नाही म्हणून. आम्ही गावातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो ना. आम्ही दोघांनी बी गावाचं कल्याण करायची शपथ घेलाय. हा अंकल, आम्ही दोघांना बी शपथ घेलाय की गावातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आणि गावाचं भलं करायचं. आम्ही तर आमचं जीवन गावाले, गावाच्या कल्याणासाठी दर्पण करणार आहोत.
अबे बेळक्याच्या डोळ्या, हा दर्पण नसते ते, अर्पण असते.
हा हॅलो, कोण बोलून राहिलं?
हा, मी चिंटीची आई बोलतो गण्या भाऊ. माया बकरीचं पिल्लू विहिरीतून काढून दिलं ना काल तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद बोलायला फोन केलता बा मी.
हा, त्यात काय हो काकू एवढं? तुम्ही एक बिंदास आम्हाला सांगत जा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तर. तुम्हालाच नाही, पुऱ्या गावाला काही प्रॉब्लेम असला तर आम्हाला सांगत जा. आम्ही गावाची सेवा करायला बसलो जाऊ. ठीक आहे काकू, ठेवतो फोन.
अरे बापरे गण्या, तू एवढ्याशा पिल्ला विहिरीत उतरला होता का बे? अबे असं नको करत जाऊ. हा, तू माझ्या एकुलता एक पोट्ट आहेस, आता किती दलिंदर असला तरी तू माझ्या लेकरू आहेस ना, असं नको करत जाऊ, जीव धोक्यात नको घालत जाऊ.
हो अंकल, तो गण्या काय विहिरीत उतरला आणि एका काठावर उभ्या असलेल्या माणसाला दिलं ढकलून अंदर विहिरीत. मग तो आला वर त्या पिल्लाला घेऊन.
अबे लेको हो, हा आणाल का तुम्ही मला एक दिवस गोत्यात?
हो डॅड, तुम्ही अजिबात टेन्शन नाही घ्यायचं, आम्ही दोघं आहो ना.
तू आणि तू हे दलिंदर शपूट, हा याचाच टेन्शन आहे मला.
हो गण्या, चल बरं लवकर, त्या मागच्या याच्यातल्या शामराव काकाचं कुत्रं हरपलं, दिसून नाही राहिलं म्हणते रातभरापासून. चल आपल्याला कुत्र्याला पाहायला लागते आता. अबे श्याम्या, ते कुत्रं तर आपण पाहूच, पण मागच्या याच्यातली ते पूजी काल रात्री पळाली म्हणते. हा चल, पहिले तिला आपल्याला पाहायला लागते.
ओ बहीण मायचे पोट्टे हो, कायले कायच्यात बी नाक खुसून राहिले बे तुम्ही. हा तुम्हाला काय करायला लागते?
हो डॅड, असे कसे बोलून राहिले तुम्ही? इकडे आम्ही कुवारे आहो आणि आम्ही काय बाजूच्या गावाच्या पोट्टेले लग्न करू देऊ काय? हा हो ना अंकल, इकडे आम्ही कुवारे आणि दुसऱ्या गावातले पोट्टे आपल्या गावातल्या पोरीला पळून नेऊ राहिले, आम्ही का तसंच राहू का मग?
अबे दलिंदर हो, तुमच्यासारख्या रिकाम चोटाला कोण पोरगी देईन बे?
चल बे श्याम्या लवकर, पहिले आपल्याला त्या पूजेला पाहा लागेल आणि आपल्या टीमला बी फोन करावा लागेल आणि त्याला सांगा लागेल की ते जाती ते दिसतील त्याला पकडा बांधून ठेवा. हा आपल्या लग्नाच्या नंतर पाहू, पहिले गावाचं भलं करू आपण.
अबे सहायचे पोट्टे हो, बंद करा ना हे असे रिकामे चोट कामं. हा एका दिवशी मरे लोक मार खासान बे तुम्ही.
हो डॅड, तुम्हाला किती वेळा सांगितलं आम्ही दोघांना गावाचं भलं करायची शपथ घ्यायला म्हणून.
हे देवा वाचो रे बाबा, आमच्या गावले वाचो. हे दोन दलिंद्र आणि याचे हे पोट्टे त्या गावाले मातीतच घालतील रे बाबा.
चल बरं श्याम्या, लवकर जाऊ आपण. अबे गण्या, थांब ना, आपल्या प्रेक्षकाला काहीतरी सांग ना आता. अरे हो श्याम्या, कामाच्या धुंदीत राजा आपल्या प्रेक्षकांशी बोलायचं राहूनच जाते कडे. हा नमस्कार आमच्या प्रेक्षक मित्रांनो, कशा तुम्ही? ठीक आहे ना? हसा आणि भरपूर हसा आणि आपल्या मित्रांना सुद्धा हसवा. त्याच्यासाठी आमचे व्हिडिओ तुम्ही त्यांना शेअर करा, आमच्या व्हिडिओंना लाईक करा, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर आरोग्य मिळवा हसून हसून. ठीक आहे, नमस्कार आणि लवकरच भेटू पुन्हा नव्या एका व्हिडिओमध्ये.